माझं नाव प्रवीण आणि प्रवीण माझं नाव आणि मी रोशनीचा मामा आहे आणि हा देखील मामा मी दोघेजण मामा होत तिचं रोशनीचा संघर्ष कसा होता तिचं लहानपण कसं होतं त्याच्यानंतर तिला लहानपणापासून एर बनायचं होतं आहे मग ती ज्यावेळी तिने बनली त्याच्यानंतर तिचं हे कुठे कुठे काम राहते आम्हाला थोडंसं थोडक्यात मुळात म्हणजे रोशनी ही लहानपणापासून आमच्या अंग्या खांद्यावरती मोठी झालेली आहे तिचं गावशी आम आणि आमच्याशी असलेलं नातं हे अतूट होतं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ग्राउंडपासून जर बघायला गेलो तर ती छोट्याशा फॅ मिडल क्लास फॅमिलीमधली होती आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट धाव्या धाच्या रूममधून तिची जी जर्नी चालू झाली hmm. ती आता ती वन बी एच केमध्ये आता ते रेंटने नाही राहतात तिचं लहानपणापासून स्वप्न होतं की तिला एअर हॉस्टेल्सच बनायचं आहे त्याच्या पलीकडे तिचं काहीही स्वप्न नव्हतं आणि तिच्या स्वप्नांसाठी तिच्या आईवडिलांनी खूप पराकष्टा घेतली मेहनत घेतली तिच्या आईनी तिच्यासाठी घरकाम करणं किंवा खूप तिच्या वडिलांनी देखील खूप टेक्निशियन असून ते देखील खूप काम करायचे आणि दोन मुलांना त्यांनी चांगलं शिक्षण दिलं तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिथे जिथे त्यांना काही करता येईल ते तेथे त्यांनी केलं तिच्या आईवडिलांनी आम्ही मामाने देखील तिच्यासाठी तिचं स्वप्न पूर्ण करावं त्यासाठी आम्ही देखील तिला खूप काही सहकार्य केलं आणि हे सहकार्य झाल्यानंतर ती ज्या वेळेस याच्यामध्ये रुजू झाली तर सगळ्यात आनंद तिला होता कारण की तिला ती फील्ड खूप महत्त्वाची होती तिला ते, ते करायचंच होतं आणि तिचं ते स्वप्न तिने पूर्ण केलं सुरुवातीला कोणत्या कंपनीमध्ये त्यानंतर एअर इंडियामध्ये कधी बसली होती स्पाइस जेटमध्ये होते ती पहिले दोन तीन वर्ष त्याच्यानंतर एअर इंडियामध्ये दोन वर्ष झाले आता रुजू झालेली काल ज्यावेळी ती फ्लाईटला निघाली होती त्यावेळी दोन दिवसापूर्वी ती दिवसा गावी आलेली आणि दोन दिवसापूर्वी गावी येऊन गावचं आमचं कुलदैवत असेल किंवा सगळ्यांना आजी आजोबा आई आईबाबा सगळ्यांना भेटणं वगैरे झालं तिचं दोन दिवसापूर्वी गावी आलेली त्याच्यानंतर ती इकडे आल्यानंतर लगेचच तिला तिकडची फ्लाईट मिळाली लंडनला जायची तर त्यावेळेस तिने फक्त सांगितलं घर की मी अशाशा ठिकाणी चालले तेवढंच बोलणं झालेलं आणि आई नेमकी हॉस्पिटलमध्ये होती तर आईला पण जास्त काय बोलताना आलं मग आई ती तशीच ती तिकडून गेलेली म्हणजे इकडून गेली दोन नाही असं काही लग्न वगैरे काही असं ठरलं नव्हतं आम्ही प्रयत्न करत होतो की तिचं बाबा ल आता वयामध्ये होतं अठ्ठावीसमध्ये तर एक आठवड्यापूर्वीच माझं आणि तिचं बोलणं पण झालेलं तर तिला मी सांगितलेलं की तुला जे आवडत असेल ते आपण करू तुझ्या आवडीच्या पलीकडे आपण काहीच करणार नाहीत मग तू जे बोलशील तसंच होईल इथपर्यंत माझं बोलणं झालं तिच्याशी आता करंटची कंडिशन अशी आहे की घरी तिचे आम्ही दोन मामा त्याच्यानंतर मामे आहेत सगळ्या सोबतच आमचं पूर्ण कुटुंब इकडे आलेलं आहे आत्ता तिच्या आईला आम्ही काहीच सांगितलेलं नाही कारण की तिला लोबी पीचा त्रास आहे आणि आता जर आम्ही तिला सांगितलं तर खूप भयानक परिस्थिती होऊन जाईल परत हे सगळं हँडल करताना कुठेतरी मुश्किल होऊन जाते त्यामुळे तिला अजूनपर्यंत आम्ही काही सांगितलं नाही आहे पण बाकी ओवरऑल सगळ्यांना माहिती आहे की काय घटना घडली किंवा तिचा छोटा भाऊ आहे तो ह्याच्यामध्ये आहे शिपवरती आहे तर तो देखील आता त्याच्या तिच्या वडिलांसोबत गेला तिकडेसोबत आमची मोठी वहिनी पण तिकडेच आहे एक लेडीज पाहिजे म्हणून आम्ही आमची मोठी वहिनी पण तिथे पाठवले फॅमिली आहे तिथे पूर्णपणे आणि कंटिन्युअसली टचमध्ये आम्ही आहोत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे आम्ही डोमेलीमध्ये असताना आम्हाला इथल्या काही खूप लोकांनी सहकार्य केलं कारण मुंबईसारख्या ठिकाणी राहताना आजूबाजूला काय घडलेलं आहे कोण आपल्याला येत पण नाही बघायला पण मी खरंच खूप धन्यवाद देईल की तुम्ही आम्हाला सगळ्यांनीच इथल्या नगरसेवक असतील आमदार साहेब असतील आम्हाला सहकार्य खूप केलं आहे कारण की आम्हाला इथे काहीच कळत नाही की काय केलं पाहिजे किंवा काय नाही तर त्यांचे देखील खूप धन्यवाद की तुम्ही सहकार्य केलं आम्हाला एअर इंडिया कंपनीशी तुमचं काय सुरुवात हो एअर इंडिया कंपनीशी आम म्हणजे काल कंटिन्युअसली आमचा संवाद चालू होता पण त्यांनी काही डिस्क्लोज केलं नाही आम्हाला काल दुपारपासून जेव्हा ही घटना घडली तेव्हापासून त्यांच्या हेल्पलाईन नंबरला आम्ही फोन लावतो पण ते फक्त तुम्हाला फोन माझा नंबर त्यांनी घेतला माझा फोन कॉन्टॅक्ट नंबर नाव वगैरे घेतला पण त्यांनी अधिकृतरित्या त्यांनी ते स्वतःहून काही फोन मला तरी केला नाही मे बी तिकडे आता तिचे वडील गेलेत भाऊ गेले तर तिकडे त्यांना मे बी सांगितलं असेल पण त्यांचे जे काही एअर एअर इंडियाचे जे काही मेंबर ते त्यांच्यासोबत आहेत फॅमिलीसोबत आहेत तिथे त्यांची टीम आहे सो ठीक आहे थँक्यू